मोरजी येथे झालेल्या उमाकांत खोत खून प्रकरणी मांद्रे पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा नोंदवून तिघांना अटक केली. अटकेत घेतलेल्यांमध्ये सुपरवायझर लोकेश, रोहित कुमार प्रजापती आणि विजी सुपन यांचा समावेश आहे. एफआयआर दाखल करण्यात झालेल्या विलंबामुळे संतप्त ग्रामस्थांनी यावेळी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले. अखेर पोलिसांच्या कारवाईनंतर खोत यांच्या कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेण्यास सहमती दर्शवली.
रोड टेनन्सी.
आता कोण कोण अरेस्ट केला?
आता सर, आमी ते सगळे जितके लोक आसा सगळे काडून हाडून दवरले.
सर, ते बाउन्सर आसले खंय.
ओनर?
ओनर ना. काल तितके लोक आसले सर, तांकां सगळे आमी हाडून हांगासर तांकां दवरला.
लेबर.
आतां आमी जितले आमकां पोस्टमॉर्टम रिपोर्ट येयलो तेजे वयल्यान फुडें कारवाय चालू आसा. बट आमचे भितर सगळे सगळे प्रोसिजर चालू आसा. कांय सगळे लागल्या. मागीर तीन पी आय लागला.
सर,
मोपा येयला, पेडणे येयला, तो येयला, हांव एस पी काल येयलो.
सर, सर,
So everyone working on this. कोणी ना.
सर, आमकां खबर आसा तुमी करतली, आमकां गॅरंटी
कोण पळय, आयक सांगता, काल इन्सिडंट जाला पळय, म्हाका दिसता तांकां पुलिसांक कळच्या पयलीं म्हाका कळ्ळा. म्हणजे आनी हांव सीएमाक फुडें मारलो आनी सीएमओ सोमतेच सांगलें अशें अशें जालां आहा म्हणून. मागीर वेरीफाय, मागीर स्वप्निलाक फोन केला अर्द्या वरान. सो हांव जाणा, कंटिन्युअसली फॉलोअप करीत आहा सगळे तेंचे प्रोसेस. फक्त पोस्टमॉर्टमाक रावलेले कळपाक. आयज जालें, क्लियर जाला. आत्तां हांव येवच्या पयलीं एस पी कडेन उलयलो, सो तेणी सांगलां सगळें इमिजिएटली सगळ्यांक अरेस्ट करता.
न्हू, म्हण आयच्या भितर ते हेका arrest आयच्या इवन ते बाउन्सर आसले, बाउन्सरांकूय अरेस्ट करपाक.
आयच्या भितर करतले, आयज बाउन्सर आसले.
कोण आसा रिस्पॉन्सिबल सगळे अरेस्ट करतले.
म्हणजे सर, आय- आयच्या भितर जाल्यार बॉडी घेवपाचें ना.
आतां फक्त पोस्टमॉर्टम रिपोर्टाक रावले. पोस्टमॉर्टम रिपोर्ट हे येयलेलो आसा की तेचो मर्डर जाल्लो आहा म्हणून. त्या पद्दतीन पुलिसान आपलें काम केल्लें चालू केलें आहा आनी तिनूय पी आय, म्हणजे पेडणे तालुक्यातले तिनूय, मोपा P I, Pedne P I, Mandrem P I, तिगूय जाण पी आय कामाक लागलेले, डीवायएस पी, एस पी सगळे कामाक लागले. आयज राती मेरेन जे जे कोण कोण इनवॉल्व आहा, जे जे ते प्रॉपर्टीक लिंक्ड आहात, म्हणजे मर्डर केसीनूच न्हू, जे लिंक्ड आहा तितक्यांकूय उखलून हाडटले आनी आमकां जस्टीस, आमच्या मोरजेच्या भावांक सगळ्यांक जस्टीस ही मेळटली, ही हंड्रेड पर्संट एश्योरन्स दिता तुमकां. कित्याक जेन्ना हे इन्सिडंट घडलो तो हांव ऑनरेबल आमच्या चीफ मिनिस्टरा वांगडाच आसलो आनी तेन्नाच तेच्या कानार घातलेले आनी तेणी तेणी सोमते इन्स्ट्रक्शन्स इमिजिएटली डीजीक आनी आयजीक दिल्ले आसा. सो त्या पद्दतीन हें करपाची गरज ना. आमी कितें जालां, घडलां तें एक्चुअल फॅक्ट कितें तो मेळटलो. पूण कोण लिंक आहा, जे कोणी केला तें सोडूनच घाल, पूण ते प्रॉपर्टीन लिंक कोण कोण आहा तितक्यांकूय.